शिवस्मारक यांच्या वतीनं पुरुष तसंच महिला गटासाठी यंदाच्या वर्षीही भजन स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
समाजात आध्यात्मिक विचारांचं रोपण व्हावं आणि भजनी मंडळांना प्रोत्साहन मिळावं याकरिता शिवस्मारकतर्फे दरवर्षी भजनी स्पर्धा घेतल्या जातात. यंदा मंगळवार दिनांक 26 मार्च रोजी सकाळी 10 वाजता ही स्पर्धा शिवस्मारक सभागृहात होणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्तपरायण शिरीष महाराज मोरे यांच्या हस्ते होणार आहे. स्पर्धेतील प्रथम विजेत्या संघास 7,000 रुपये, द्वितीय संघास 5,000 रुपये, तृतीय संघास 3,000 रुपये, तर उत्तेजनार्थ 1,000 रुपये आणि उत्कृष्ट वादकास 1,000 रुपये स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, पुस्तक देण्यात येईल. तसंच प्रत्येक मंडळास आणि सदस्यास सहभाग प्रमाणपत्र देण्यात येईल, असंही अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी सांगितलं.
आणि हे स्पर्धेचं 7वं वर्ष आहे. यामध्ये आत्तापर्यंत गेल्या 6 वर्षामध्ये 205 भजनी मंडळांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि त्याची सभासद संख्या आहे 2460 जणांनी सभासद आणि त्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. अशी ही स्पर्धा आहे. यावेळेस पण नेहमीप्रमाणे आपण आमच्या ह्या उपक्रमाला आपल्या
या पत्रकार परिषदेस धनंजय कुलकर्णी, गंगाधर गवसने, प्राध्यापक देवानंद चिलवंत, मल्लीनाथ भटकर आदींची उपस्थिती होती.